कल्याणच्या सुभेदाराची सून. शिवराय एकदा राज्यकारभारासंबंधी बोलत असताना एका मावळ्या शिपायाने येऊन त्यांना माहिती दिली की त्या दिवशी रात्री कल्याणहून मोठा खजिना विजापूरला जाणार आहे. ही बातमी ऐकून त्यांनी ताबडतोब आबाजींना बोलावले. आबाजी आल्यावर शिवराय त्यांना म्हणाले, बातमी आनंदाची आहे. आज रात्री मोठा खजिना विजापूरला जाणार आहे, म्हणून पुरेशी शिबंदी बरोबर घेऊन कूच करा. मोठी जबाबदारी असलेली कामगिरी आम्ही तुमच्यावर सोपवीत आहोत. आबाजींवर हे काम सोपवले म्हणून त्यांना धन्यता वाटली. ते म्हणाले, महाराज, आता कामगिरी फत्ते झालीच म्हणून समजा. खजिना जसा आहे तसा मी आपल्यासमोर हजर करतो. एवढे बोलून आबाजींनी त्यांना मुजरा केला व ते कामगिरीस निघाले. शिवरायांनी त्यांना आशीर्वाद दिला, आई जगदंबा तुम्हाला यश देवो. कल्याणच्या सुभेदाराच्या वाड्यात घाईगडबड सुरू होती. प्रवेशद्वारावर शिपाई पहारा देत होते. हल्ला करण्यासाठी बुरुजांवर तोफा तयार होत्या. वाड्यावर हिरव्या रंगाचे निशाण फडकत होते. त्याचप्रमाणे हवेलीच्या अंगणात सामानाचे पेटारे भरण्याचे, बांधण्याचे काम जोरात चालू होते. घोडे, उंट व खेचरे आणून उभी केली होती. संध्याकाळची दिवे लागण्याची वेळ झाली होती. अंगणात हत्यारबंद अडीचशे स्वार शिस्तीत उभे होते. वाड्याचा मुख्य दरवाजा बंद होता. एवढ्यात हवेलीतून एक भव्य मेणा घेऊन हबशी भोई बाहेर आले. बाकीचे लोक त्या मेण्याकडे पाहून कुर्निसात करू लागले. मेण्यामागोमाग एक दरबारी पोशाख केलेला माणूस चालला होता. त्याला देखील लोक कुर्निसात करत होते. तो मेणा फारच भव्य आणि छान होता. मेण्यात कोणीतरी बडी आसामी बसलेली असावी असे दिसत होते. मेणा दरवाजाजवळ आला व त्याचा दरवाजा उघडला गेला. आतून प्रथम स्वारांची तुकडी बाहेर आली. नंतर मेणा व चार चाके असलेल्या उंट जोडलेल्या दोन गाड्या बाहेर आल्या. त्यामध्ये कुलूपबंद मोठमोठे पेटारे ठेवलेले होते आणि त्याच्या दोन्ही बाजूंना भाले, बंदुका, उघड्या तलवारी घेतलेले अरब सैनिक पायी चालले होते. त्यानंतर शेवटी दीडशे घोडेस्वार व त्याच्या मागे सामान लादलेले उंट, खेचरे, घोडे अशी एकूण सत्तर ऐंशी जनावरे वाड्याच्या बाहेर पडली. ते सर्वजण एका मोठ्या आसामीच्या हुकमावरून चालले होते. ती मातब्बर आसामी म्हणजे कल्याणचा सुभेदार होय. सुभेदार मोठ्या बंदोबस्तात तो खजिना घेऊन विजापूरकडे निघाला होता.
कल्याण मागे पडले. झाडीचा रस्ता सुरू झाला. मशाली पेटल्या होत्या. भोई घामाने निथळले होते. सुभेदार घोड्यावर बसून सर्वांवर लक्ष ठेवून होता. मध्यरात्र झाली. पहाट होईपर्यंत घाट ओलांडण्याचे ठरले होते, म्हणून सर्वजण घाईने चालले होते. इकडे आबाजी आपल्या मावळ्या सैनिकांना बरोबर घेऊन बोरघाटातील एका खिंडीच्या माथ्यावर पोहोचले होते. आबाजी टेहळणी करत होते. तेवढ्यात त्यांना मशालीचा उजेड दिसला. ते बघून त्यांना आनंद झाला. त्यांनी लगेचच हुकूम दिला, पलीकडे घोडे सोडा. सर्वजण खिंडीच्या कडेकपारीत लपून बसा. त्याबरोबर सर्व मावळे लपून बसले आणि आबाजींनी अतिशय मोक्याची जागा पकडली. घोडे गवतात चरू लागले. खजिना जसजसा जवळ येत होता तसे आबाजी सावध झाले. त्यांनी तलवार हाती घेतली. सर्व मावळे देखील तलवारी घेऊन सज्ज झाले. ते सर्वजण आबाजींच्या इशाऱ्याची वाट पाहत होते. सुभेदाराच्या गाड्या खिंडीत शिरल्या. मावळ्यांना इशारा मिळताच त्यांनी सर्वांनी भराभर उड्या टाकून ते खजिन्याच्या स्वारावर तुटून पडले. तलवारीचे वार होण्यास सुरुवात झाली. किंकाळ्या, आरोळ्या सगळीकडे ऐकू येऊ लागल्या. उंट सैरावैरा धावू लागले. स्वार गोंधळून गेले आणि वार कुठून होतोय हे कळायच्या आतच माना टाकू लागले. त्यामुळे सुभेदाराची सर्व फौजच कापली गेली व मावळ्यांनी सुभेदाराला गराडा घातला. सुभेदाराने तलवार खाली ठेवून शरणागती पत्करली. भरपूर खजिना मावळ्यांच्या हातात पडला. दिग दिवस उगवण्याच्या आत उंट, घोडे, खजिन्याच्या गाड्या, मेणा व कैद केलेला सुभेदार यांना घेऊन आबाजी खिंडीच्या बाहेर पडून राजगडाच्या दिशेने निघाले. गडाच्या पायथ्याशी आल्यावर मोहीम यशस्वी झाल्याची बातमी राजांकडे पोहोचली. आबाजींनी शिवरायांना मुजरा केला व ते म्हणाले, आई जगदंबा, महाराज आणि माँसाहेबांच्या कृपेने आजची मोहीम यशस्वी झाली आहे. खजिना, शाही कैदी गडावर दाखल केले आहेत. आज्ञा होताच ते सदरेवर हजर होतील. आबाजींनी सांगितले. राजांची आज्ञा होताच मावळ्यांनी खजिन्याचे पेटारे उचलून आणले. ते पेटारे धनसंपत्तीने भरलेले होते. उंची वस्त्रे, सोन्याच्या मोहरा, भांडी चमकत होती. तो खजिना बघितल्यावर सगळ्यांचे डोळे दिपले. शिवरायांनी आबाजींना शाबासकी दिली. त्याचबरोबर मावळ्यांचेही कौतुक केले.
आबाजी राजांसाठी खास भेट आणल्याचे सांगत होते. म्हणून राजांनी त्यांना घेऊन या असे सांगितले. काही वेळात आबाजी एका बुरखा घातलेल्या तरुणीला घेऊन आले. ती तरुणी रडत होती. तिच्या चेहऱ्यावरील बुरखा बाजूला झाला तेव्हा त्या तरुणीचे अप्रतिम लावण्य बघून सर्वजण चकित झाले. शिवरायांनी अतिशय शांतपणे विचारले, ह्या बाई कोण आहेत? आबाजी म्हणाले, या कल्याणच्या सुभेदाराच्या सूनबाई आहेत. शिवराय म्हणाले, तिचे माता पिता धन्य, तिचे सासर धन्य. अशी रूपवती कन्या व सून मिळायला देखील मोठे भाग्य लागते. परंतु अशी अलौकिक बहीण मिळणे तर त्यापेक्षा भाग्याचे आहे. त्या तरुणीने बहीण हा शब्द ऐकला व तिच्या डोळ्यातून पाणी आले. तिला आता धीर आला. शिवराय काही वेळाने परत म्हणाले, आबाजी, खरंच यांच्या इतकी सुंदर बहीण आम्हाला असती तर? शिवरायांच्या त्या शब्दांनी आबाजींचा चेहरा उतरला होता. शिवराय मोठ्या आवाजात कडाडले, आबाजी, तुम्ही स्त्रियांचा अपमान केला आहे. हिंदवी स्वराज्य स्त्रियांच्या अब्रूच्या रक्षणासाठी आहे हे लक्षात ठेवा. शिवरायांनी आज्ञा केली, शामराव, आईसाहेबांकडून चोळी बांगडी आणि वस्त्रालंकार आणा. वस्त्र आणि अलंकारांनी भरलेले ताट शिवरायांपुढे ठेवण्यात आले. तेव्हा शिवराय म्हणाले, बाई, ही भावाच्या घरची चोळी बांगडी तुम्ही गोड मानून घ्या. जर आपल्याला त्रास झाला, आपला अपमान झाला असेल तर त्याबद्दल क्षमा करा. आता तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही आपल्या माहेरी आहात. त्या तरुणीला तेथे आपल्याला अशी वागणूक मिळेल अशी अपेक्षाच नव्हती. तिला वाटले, किती वेगळा अनुभव आहे हा. खरोखरच राजांच्या मनात स्त्रियांबद्दल असलेला आदर पाहून त्या तरुणीचे हृदय हेलावले. राजांनी शत्रूच्या स्त्रियांबद्दल दाखवलेला आदरभाव आणि त्यांनी केलेला सन्मान पाहून तिच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. त्या तरुणीने शिवरायांविषयी कृतज्ञता व्यक्त केली व ती म्हणाली, आकाशात जोपर्यंत चंद्र तारे आहेत तोपर्यंत आपल्या कीर्तीचा सुगंध त्रिखंडात दरवळत राहील. महाराज, आपल्याला हजार वर्षांचे आयुष्य लाभो हीच आमची कामना. शिवरायांच्या अतिशय निर्मळ मनाची आणि शुद्ध आचरणाची साक्षच देणारी ही घटना आहे. या घटनेमुळे राजांची कीर्ती सर्व दूर दूरपर्यंत पसरली. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.